महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने त्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं एक बैठक या ठिकाणी आहे. जवळपास तीन एक या ठिकाणी येतील, त्यांच्यासमोर हे तंत्र मांडलं जाईल आणि हा एक क्रांतिकारक निर्णय हा राबवायची प्रक्रिया महाराष्ट्रात सुरू आहे.
एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ येथील सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पुनर्वसन मकरंद पाटील यांनी दिली आहे.
तसं याच्याशी काय या इथं जे
नाही, याच्याशी सर संबंधित नाही.
शेतीशी संदर्भातलं झालं.
झालं.
हा
अ, आज आकडेवारी एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात, अ, चिंताजनक आकडेवारी आहे.
आत्महत्या सत्तावीसशे सहा मराठवाडा ते विदर्भ.
विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातले काही अमरावती किंवा नगरमध्ये, मराठवाड्यामध्ये बीड अशा काही जिल्ह्याच्या संबंधीची जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे. आम्हा लोकांच्याकडं याचा थोडी बहुत माहिती कळल्यावर आम्ही त्याची ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आहोत आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी धोरण आखावं, त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवावी, हा आग्रह आम्ही धरणार आहोत. उलट या कामात लक्ष घातलं जाईल.
साहेब, काही दिवसापू नंतर माळेगाव सहकार कारखान्याची निवडणूक लागणार आहे. तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणार आहात? कारण आता थोड्या वेळापूर्वीच काही जणांनी तुमची भेट देखील घेतलेली आहे.
असं की निवडणुका होत असतात, लोक भेटत असतात, त्याच्यात मी व्यक्तीच्या काय करायचं हे काही ठरवलं नाही. लक्ष बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे आहे.
अ, सर, राज्यातलं अ, वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतंय. होळीवरून हिंदू मुस्लिम अ, होताना दिसतंय आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांचा सातत्यानं अपमान होतो. राहुल सोलापूरकर असतील, प्रशांत, इतर बऱ्याचशा लोकांकडनं पण कारवाई होताना दिसते.
असं की हे सरसकट राज्याचं वातावरण असलंय असं काही मी मान्य करणार नाही. पण काही ठिकाणी परिस्थिती थोडी बिघडली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अचानक सामोरं जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा, सक्त घ्यावी, सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्यामध्ये जात आणि धर्म याच्यातून अंतर हे कोणी प्रयत्न करत असेल खावं, त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवावी, हा आग्रह आम्ही धरणार आहोत. उद्या त्याला सोमवारी पार्लमेंट सुरू होईल, त्यानंतर या कामात लक्ष घातलं जाईल.
साहेब, काही दिवसापू नंतर माळेगाव सहकार कारखान्याची निवडणूक लागणार आहे. तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालणार आहात? कारण आता थोड्या वेळापूर्वीच काही जणांनी तुमची भेट देखील घेतलेली आहे.
असं की निवडणुका होत असतात, लोक भेटत असतात, त्याच्यात मी व्यक्तीच्या काय करायचं हे काही ठरवलं नाही. माझं लक्ष बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे आहे.
सर, राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतंय. होळीवरून हिंदू मुस्लिम होताना दिसतंय आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांचा सातत्यानं अपमान होतोय. राहुल सोलापूरकर असतील, प्रश्न इतर बऱ्याचशा लोकांकडनं पण कारवाई होताना दिसते.
असं की हे सरसकट राज्याचं वातावरण असं आहे असं काही मी मान्य करणार नाही. पण काही ठिकाणी परिस्थिती थोडी बिघडली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अचानक सामोरं जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा, सक्त भूमिका घ्यावी, सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्यामध्ये जात आणि धर्म याच्यातून अंतर हे कोणी वाढवायचा प्रयत्न करत असेल तर राज्य सरकारला वाघ्याची भूमिका घेत आहे.
सर, राजकीय प्रश्न आता जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे. ते नाराज आहेत अशी चर्चा होती, त्यांच्या वक्तव्यावरून पण वेगवेगळे अर्थ काढले जात होते.
त्यांनी उत्तर दिले, आज तुम्ही छापलंय, त्यांचं उत्तर आज छापलंय आणि त्यांनी ते उत्तर बारामतीला दिलं.
माणिकराव कोकाटे संदर्भात प्रश्न आहे की कोर्टानं त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, परंतु ते निरीक्षण नोंदवले की पुन्हा एकदा निवडणुका होऊ नयेत, खर्च होऊ नये, वाढला.
खर्च वाढला असता म्हणून त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली.
नाशिक कोर्टानं हे जे आहे ते निरीक्षण नोंदवले, कसं बघताय या सगळ्या?
मला काही माहिती नाही, या या गोष्टीची काही घालत नाही, स्थानिक लोकांनी विचारा.
साहेब, मल्हार अ, झटका आणि या सर्टिफिकेटवरून वाद निर्माण झालेला आहे. जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे, काही विश्वस्तांचा त्यामध्ये
असं की राज्याच्या सोबत प्रश्न दुसरे आहेत का नाही, हे काय राष्ट्रीय प्रश्न आहेत.
साहेब, अर्थसंकल्प आता सादर झालेला आहे, पण राज्यावरती काही काय काही लाख लोक कोटीचं कर्ज आहे.
साडेनऊ साडेनऊ लाख कोटींचं कर्ज झालंय. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटीपर्यंत होतं, आता ते साडेनऊ लाख कोटींच्या पुढे गेलं.
माझ्या वाचनात आलं, अर्थमंत्र्याचं जे भाषण होतं त्याच्यात त्यांनी या गोष्टी दिलेल्या आहेत. बघूया त्याची कॉपी हातात पडल्यावर त्याचं महत्व.
सर, बीडमधली परिस्थिती आहे, वेगवेगळे व्हिडिओ नियमित पुढे येतात, गुन्हेगारी वाढताना दिसते. धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे. हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उशीर झाला असं वाटतं तुम्हाला?
असं आहे की बीड जिल्हा मी अनेक वर्ष ओळखतो. हा आज जी वीजची अवस्था आहे ती कधी नव्हती. वीज शांत संयमी सगळ्या घटकांना घेऊन जाणारा असा जिल्हा, असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी स्वतः त्या भागात जेव्हा लक्ष देत होतो तिथं मी उभे केलेले सहा सहा सदस्य आमदार म्हणून तिथे निवडून आले आणि एक प्रकारचं सामंजस्याचं वातावरण होतं. दुर्दैवाने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करायची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही महिने आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहेत. माझं स्वच्छ मत असं आहे की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, अशांच्या संबंधी अत्यंत सक्त असं धोरण हे आखण्याची गरज आहे. आणि बीडला पूर्वीचे वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी.
अंजली दमानींनी खोटं ट्विट केलाय, जे निलंबित पोलीस आहेत त्यांच्यासोबत तिथले न्यायाधीश होळी खेळताना पाहायला मिळतात. तर कसं बघता या सगळ्याकडे महाराष्ट्र?
मी काही बघत नाही, मला काही माहिती नाही.
सर, एक कौटुंबिक प्रश्न कौटुंबिक प्रश्न तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे दहा तारखेच्या साखरपुड्याचं जय पवार यांनी सर, त्यांच्या भावी पत्नीसाठी.
केंद्राच्या
अरे हा काही प्रश्न आहे?
कुटुंब एकत्र येणार
नाही, हा काही प्रश्न आहे?
साहेब, केंद्रा केंद्र साहेब
काय काय विचार याच्या कारखान्याचं का
या निमित्ताने कोर्ट असेल.
सर, केंद्राच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात, प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचत नाही. याला कोण जबाबदार आहे? राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार आहे?
कोणती योजना, कोणत्या योजनेबद्दल तुम्ही बोलता? असं जनरल वेग स्टेटमेंट करणं योग्य नाही.
साहेब, आमच्याकडे आम्ही पाठिंबा देऊ. एक प्रकारे काँग्रेस नेते अ, नाना पटोले यांनी अ, अजित पवार आणि अ, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली.
त्यांना विचारा.
ठीक.